हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय बाजरीच्या खारोड्या. तर बघू शकताय तुम्ही किती छान झालेल्या आहेत खारोड्या, एकदम खुसखुशीत अशा होतात आणि खूपच भारी लागतात. तर त्याच्यासोबत कैरी, शेंगदाणे खायला छान लागतात. त्यानंतर कांदा पण. तर एकदम खुसखुशीत खारोड्या कशा बनवायच्या बघूया आपण. तर बाजरी घेतलेली आहे, तर अंदाजे बघा 2 ग्लास मी बाजरी घेतलेली आहे आणि भरपूर वेगवेगळ्या पद्धती असतात त्याच्या. तर मी लगेच बनवत आहे. तर 2 ग्लास बाजरी घेतली, त्याला व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे आपल्याला आणि 2 ते 3 पाण्यानं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. बरेच जण रात्रीच भिजवून पण ठेवतात किंवा याला थोडंसं असं भरडासारखं थोडंसं आपलं कणिक असते तसं जाड जाड दळून आणायचं आणि रात्री भिजवून ठेवतात आणि सकाळी पण बनवतात. तर वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्या. आणि आता मी याला धुवून घेतलेलं आहे, मी लगेच बनवत आहे आणि 2 ते 3 तास त्याला भिजत ठेवत आहे आणि मग करायला घेत आहे. तर बघा भिजून मी ठेवले, 2-3 तास झालं की त्याला आता थोडंसं चाळणीमध्ये टाकून त्याचं पाणी सुकलं की हलकंसं फॅनखाली सुकायला ठेवणार आहे. जास्त नाही, हलकंसं थंडगार असं थोडंसं असलं कोरडं झालं की मग त्याला आपण थोडंसं बारीक असं मिक्सरमध्ये बंद चालू बंद चालू करून जाडसरच पाहिजे सारण आपल्याला त्याचं करून घेणार आहोत. हलकंसं थंड थंड आहे बघा, जास्त सुकलेली पण नाही आहे बाजरी. आणि मिक्सरमध्ये थोडंसं जाडसरच सारण ठेवले, बंद चालू बंद चालू करून मी असं बारीक करून घेतलेलं आहे बघा. तर आता 2 ग्लास बाजरी होती, तर 2 ग्लाससाठी कमीत कमी आपल्याला 5 ते 6 ग्लास पाणी लागणार आहे. आणि नंतर जर पाणी लागलं आपल्याला तर थोडंसं बाजूला पाणी गरम करून ठेवायचं आणि त्यामध्ये मिक्स करायचं. तर अंदाजे मी 6 ग्लास पाणी सांगितले ते परफेक्ट आहे. जर बाजरी शिजली नाही, थोडीशी आपल्याला कच्ची वाटली, खाऊन बघायची, कचकच लागते आणि सारण असं पिटकूळ लागतं, तर अजून थोडंसं पाणी टाकायचं. तर बघा मीठ टाकले चवीपुरतं आणि त्यामध्ये मसाले टाकायचे. तर जिरे पावडर टाकले आणि हे जो मसाला आहे तर हिरवी मिरची आहे, लसण आहे आणि कोथिंबीर. तर त्याला चांगलं बारीक वाटून घेतलं आहे. तर या जागी तुम्ही लाल तिखट टाकलं तरी चालेल. तर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की त्याला आता शिजवून घ्यायचं आहे. चांगलं एक 15-20 मिनटं लागतील आपल्याला शिजवणं व्यवस्थित होण्यासाठी सारण.
झाकण ठेवायचे, बंद चालू करायचे, बघायचे आणि झाल्याच्या नंतर वरतून तीळ टाकायचेत आणि मग करायला घ्यायचे आपल्याला खारोड्या. तर मी कमीत कमी 20 ते 25 मिनटं छानपैकी शिजवून घेतले. पाणी परफेक्ट झाले, पाणी नंतर टाकलं नाही मी. वरतून तीळ टाकलेले आहेत आणि खाऊन बघायचे मीठ वगैरे आहे का त्याच्यामध्ये. आणि शिजलं नसलं की थोडंसं पिटकूळ लागतं आणि दाणे दाणे पण लागतात. तर बघा आता थोडंसं थंड होऊ दिले, हलकंसं गरम आहे आणि त्याचं हातावर थापून घ्यायचेत किंवा खाली पण आपण कपड्यावर किंवा ज्याच्यावर सुकत आहे त्याच्यावर थापलं तरी चालेल. आणि थोडंसं सारण जर पातळ झालं तर आपण पळी पापड जसं टाकतो तसं केलं तरी चालेल. तर शेवटचे मी अशा खारोड्या छोट्या छोट्या टाकल्यात बघा. तर 2 ग्लास सारणामधून भरपूर असं झाले तर खारोड्या बघू शकताय तुम्ही. याला तळून खाल्लं तरी खूप छान लागतात आणि असं नुसतं खाल्लं तरी पण छान लागतात. तर तुम्ही बनवता का ह्या खारोड्या मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.